नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदलीबाबत नवीन नवीन अपडेट येत आहेत. आतापर्यंत एकूण 11 जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त केले गेले आहे. त्यामध्ये ठाणे, वर्धा, अमरावती, अहिल्यानगर, धुळे, वाशिम, यवतमाळ, अकोला, धाराशिव, परभणी आणि बुलढाणा हे 11 जिल्हे आहेत. आणि लवकरच नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यातील शिक्षकांना सुद्धा कार्यमुक्त करण्यात आहेत. आणि इतर जिल्ह्यांचा काय? त्या इतर जिल्ह्यामध्ये 7वा राऊंड घ्यायचा की नाही घ्यायचा याबाबत महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांनी एक पत्रक काढलेलं आहे. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला ही माहिती आवडल्यास कृपया लाईक करा. तुमचा एक लाईक मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरता सतत प्रोत्साहन देत असतो. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाने जाहीर केलेलं आजचं पत्रक हा तुम्ही बघू शकता. आजचंच पत्रक आहे, दिनांक 9 सप्टेंबर 2025. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025. महोदय, ग्राम विकास विभाग शासन निर्णय दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार व शासनाच्या दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजीच्या पत्रान्वये निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार आतापर्यंत शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे एकूण 6 टप्पे राबवण्यात आले असून त्याबाबतचे बदली आदेश मे विन्सिस IT प्रा लिमिटेड पुणे यांच्याकडून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. त्यानुसार आपल्या स्तरावरून बदली आदेश अंमलबजावणीबाबत पुढील योग्य ती कार्यवाही करावी. टप्पा क्रमांक 6 पूर्ण झाल्यानंतर उपरोक्त शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 1.10 मध्ये नमूद केल्यानुसार अवघड क्षेत्रातील भरणे आवश्यक असलेल्या रिक्त जागा शिल्लक असल्यास स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक 7 सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, याबाबत संबंधित जिल्हा परिषदांनी मे विन्सिस IT services प्रा लिमिटेड पुणे यांच्याशी संपर्क साधून पुढील आवश्यक कार्यवाही करण्याची विनंती आहे. आपली नीला रानडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, ग्रामविकास विभागाचं हे पत्रक आहे.
7वा राऊंड घ्यायचा की कसे याबद्दलचे निर्णय त्या त्या जिल्ह्यातील कार्यरत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेले आहेत. त्या जिल्ह्यातील स्थानिक परिस्थितीचा विचार करून अवघड क्षेत्रातील जागा किती शिल्लक राहतात याचा विचार करून ही प्रक्रिया राबवण्याचा, शिक्षकांना आताच कार्यमुक्त करणे किंवा 7वा राऊंड पूर्ण घेतल्यानंतर शिक्षकांना कार्यमुक्त करणे याबाबतचा संपूर्ण निर्णय त्या जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी करणार आहेत. तर मित्रांनो, लवकरच पुन्हा आपल्याकडे नवीन अपडेट येणार आहेत. तर लवकरच इतर जिल्ह्यातील शिक्षकांना सुद्धा कार्यमुक्त करतील अशी आपण आशा व्यक्त करू.